हाय हॅलो नमस्कार, सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या एका छोट्याशा मिनी ब्लॉगमध्ये. तर आज मी तुम्हाला एक छोटासा माझा शॉपमधला video तुमच्याबरोबर शेअर करत आहे. कारण बरेचसं कस्टमर दिवसभर येतं, परंतु कुणाला व्हिडिओमध्ये यायला आवडतं, कुणाला आवडत नाही, त्याच्यामुळं मी कस्टमरला म्हणजे जे काय आहे ते घेत नाही. तर आज माझ्या टोटल नाही जरी म्हटलं तरी आज माझ्या आठ साड्या विकल्या गेलेल्या आहेत. आठ ते नऊ साड्या विकल्या गेलेल्या आहेत. बरंचसं कस्टमर आज माझं झालेलं आहे, परंतु कस्टमर केल्यानंतर एवढं सोपं नसतो, खूप पसारा शॉपमध्ये पडतो. त्याचबरोबर दुसरं पण असतं, कारण आपण सगळ्याच गोष्टी ठेवतो, त्यामुळे बऱ्याचशा दुसऱ्या पण गोष्टींचा सामना करावा लागतो. दुसऱ्या पण गोष्टी असतात, म्हणजे ज्या काही लेडीज येतात, कुणाला अस्तर पाहिजे असतो, कुणाला फॉल, कुणाला पेटीकोट, या सगळ्या गोष्टी आपण ठेवतो. त्याच्यामुळे बरंचसं कस्टमर होऊन जातो. कुणाला ब्लाऊज पीस पाहिजे असतात किंवा कोणाला ड्रेस वगैरे घ्यायचे असतात, गारमेंटपासून आपण सगळंच आपल्या शॉपमध्ये ठेवतो. त्यामुळं बरंचसं दिवसभर कस्टमर होतच राहतं, दिवसभर चालूच असतं आणि माझा पण पसारा काढणं ठेवणं चालूच असतं. तर आता मला वाटते जवळजवळ वाजलेले आहेत सकाळच्या अडीच ते अडीच झालेले आहेत, अडीच पावणे तीन झालेले आहेत. तर तर मेहरबान की आज मी जेवण तर घेतलेलं आहे, नाहीतर कधी कधी मला ह्या टायमिंगपर्यंत जेवायला पण भेटत नाही भेटत नाही. कसं होतं माहिती आहे का, कस्टमर जर करत बसलं तर मला जेवणं पण मुश्किल होऊन जातं. दिवस जर सकाळी मी जेवले नसते तर आणखीन जेवायला पण भेटलं नसतं. परंतु आता हे करत करतच घर जवळ असल्यामुळं हे काम बघत बघतच राहिलेली आपले कपडे असतील किंवा भांडे असतील ते घासायचं तेवढ्या वेळात. जर कस्टमर नसेल तर लगेच यायचं. अशा ह्या सगळ्या गोष्टी मला मॅनेज कराव्याच लागतात, कारण घर बघत बघत आपण व्यवसाय करतो, त्यामुळं ह्या सगळ्या गोष्टी घरातलंही काम सोडून जमत नाही आणि शॉपमधलंही काम सोडून जमत नाही, असं होतं. एकतर सकाळी फायनल लवकर काम होतं, परंतु आमच्या इकडं तीन दिवस झालं सतत कंटिन्युअसली पाऊस आहे. पाऊस काय उघडायचं नावच घेत नाही, त्यामुळे दोन तीन दिवस video देखील आपले आलेले नव्हते आपल्या चॅनलवरती. त्याच्यामुळं दोन तीन दिवस video पण आले नाहीत. कारण कसं होतं, लाईट गेली, लाईटचा प्रॉब्लेम झाला, दोन दिवस कंटिन्युअसली रात्रंदिवस लाईट नव्हती. मग मोबाईल चार्जिंग कसं करणार आणि तुमच्याबरोबर video शेअर कसं करणार, ह्या सगळ्या गोष्टींचा सामना मला करावा लागला. त्यामुळं तुमच्याबरोबर video काही शेअर करता आला नाही. परंतु आता म्हटलं चला थोडंसं कस्टमर झालेलं आहे, सकाळपासून कस्टमर केलेला आहे. परंतु एखाद्या वेळेस कसं होतं, कस्टमर कोणी एक्सचेंज करायला येतं, कोणी एखादं हे करायला येतं, त्यामुळे पण जरा थोडासा जास्तीचा टायमिंग जातो. त्याचबरोबर मध्येच आपले video शूट करायचा असतं, एखादा शॉर्ट तरी video टाकावा लागतो. त्यासाठी मी मध्यंतरी एखादा तरी शॉर्ट video टाकला, जेणेकरून तुम्ही पण तो शॉर्ट video बघाल किंवा तुमच्यापर्यंत तेवढी तर माहिती पोहोचावी यासाठी जी नवीन sadi येईल त्याचा शॉर्ट video मी आता बनवून टाकलेलाच आहे, या ग्रीन वगैरे साडीचा. ते झाल्यानंतर आता शॉर्ट video बनवत बनवत मी दोन तीन वेळेस थांबले, कारण पहिल्यांदा बनवायला घेतला त्यावेळेस माझ्याकडून बरोबर झाला नाही. त्यानंतर दुसऱ्या वेळी ज्यावेळेस बनवायला घेतला त्यावेळेस आलं कस्टमर. मग काय करायचं, जो बनवायला घेतलेला होता video तो सोडला. कारण कसं असतं, आपल्या कामासाठी त्यांना थांबवून घेणं मला पण आवडत नाही. कारण यूट्यूब चालवणं हा माझा पर्सनल काम आहे. मग त्यांना आपण कसं थांबवायचं ना, नाही थांबा कस्टमरला थांबवू शकत नाही. मग ते शॉर्ट बंद केलं, परत आणखीन करायला लागले. असंच रस्त्यावरून जात जात एक जण असंच बघायला, म्हणजे एक ताई होत्या त्या जात जात बघायला लागल्या मी video करायला. तर म्हणाले तुम्ही रोजच करतात काही video. मग असं केलं की मग झालं, माणसाचं मन विचलित होऊन जातं, मग आपलं काम बाजूला राहतं. मग परत काय केलं, थोडंसं शटर ओढलं आणि मी माझं काम video शॉर्ट तरी टाकावा म्हटलं आणि नंतर लाँग video टाकावा, जेणेकरून तुम्हाला कमीत कमी संध्याकाळपर्यंत तरी एक video मला पोचवायचा होता, क छोटा तरी पोचवायचा होता, माहितीचा video घ्यायचा होता. दुसरा video मी बनवला होता, परंतु तो video काय आज झाला नाही, तो नंतर उद्या आता बनवेल. कारण आज खूप कस्टमर सकाळपासून असल्यामुळं आणि ते झाल्यामुळं मला आज तो video बनवणं झालं नाही. तर कस्टमर झाल्यानंतर बघा किती पसारा पडलेला आहे ते मी तुम्हाला दाखवते. बघा कस्टमर झाल्यानंतर असा हा सगळा पसारा पडलेला असतो. त्यात आणखीन सगळ्यांचं कोणाचं काय कोणाचं काय चालूच असतं. एवढा पसारा आता आवरायचा. त्याचबरोबर कोणाची उधारी असते, कोणाचं नवीन आलेलं गेलं असतं, कुठल्या नवीन कस्टमरच्या काय ऑर्डर असतील तर ते घेणं असतं. या सगळ्या गोष्टी असतात. आता एवढा ह्या पसारा मला आवरणं भागच आहे, कारण कस्टमरने साड्या तर नेलेल्या आहेत, कोणी काय काय नेलेलं आहे ते सगळं आवरायचं. आता मला कंटिन्युअसली आवरल्याशिवाय भाग नाही, जेणेकरून आता आपण केलेलं आहे म्हटल्यानंतर आवरावंच लागतं. त्यानंतर हे मध्येच बचत गटाचं कोणीतरी इथं काहीतरी काम असतं चालू, हे असं वेगवेगळं काम असतं, त्याच्यामुळे कंटिन्युअसली दिवसभर कोणी ना कोणी माझ्याकडे येतच राहतं. आणि बघून घ्या, असंच हे रोड टच थोडंसं shop आहे, त्याच्यामुळं कसं होतं माहिती आहे का, रस्त्यावरील जे मुलं आहेत किंवा खेळणारे येणारे जाणारे आहेत त्यांचा पण थोडासा त्रास होतोच. परंतु काय करायचं, सगळ्या गोष्टी मॅनेज करत करत आपला video काढायचा, गोष्टी मॅनेज करत करत video काढायचा आणि तुमच्यापर्यंत पोहोचवायचा. कारण video काढल्याशिवाय मला काय करमत नाही. मला वाटतं माझी सगळी लिंक तुटली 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 असं वाटतं. एकतर मध्ये दहा बारा दिवस मध्ये मध्यंतरी गॅप पडला. आता म्हटलं होतं कंटिन्युअसली तीस दिवस ठरवलं होतं, एकही गॅप घ्यायचा नाही असं ठरवलं होतं, परंतु आता मध्येच लाईटीनं दगा दिला. आता काय करावं, आणखीन माझं टेन्शन वाढलं. असं वाटायला लागलं आता हे कंटिन्युअसली काम आपलं कधी होतं आणि कधी नाही ते असं वाटायला लागलं आहे. I hope लवकरात लवकर आता हे सगळं सुरळीत चालू व्हावं, सुरळीत video व्हावा. परंतु थोडासा शॉर्ट video तुमच्या बो तुमच्यासोबत शेअर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. उद्या नक्कीच मोठा आणि छान असा लाँग video तुमच्यासोबत टाकण्याचा प्रयत्न करेल. सुंदरपैकीचा video असेल, समजून घ्या सगळेजणी, समजून घेतील अशा अशा व्यक्त करते. आणि तुम्हाला आजचा छोटासा माझा ब्लॉग कसा वाटला नक्कीच सांगा. माझा फर्स्ट ब्लॉग होता, तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया नवीन अशा एका व्हिडिओसोबत, तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.